कुंभराशी काहीतरी मोठं घडणार आहे. आयुष्यातील 10 रहस्यमय वळणं उलगडत आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभराशी ही राशी नाही, ती एक दैवी योजना आहे. ब्रह्मदेवांच्या भविष्यानुभवाची अनुभूती असलेली रचना. कुंभराशीच्या जातकांचं आयुष्य नेहमीच थोडं वेगळं, थोडं गूढ आणि अनेकदा समजून न येणारं असतं. त्यांच्यावर वेळेआधी बौद्धिक आणि आध्यात्मिक परिपक्वतेचं ओझं असतं, जे त्यांना एकटंही करतं आणि अद्वितीयही बनवतं. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर या राशीच्या लोकांना काहीतरी असामान्य अनुभवायला मिळतं, जे केवळ घटना नसतात, तर त्या असतात नियतीनं ठरवलेल्या वळणांच्या मालिका. सध्या कुंभ राशीच्या ग्रहस्थितीत काहीतरी अत्यंत गूढ, शक्तिशाली आणि अकल्पनीय घडत आहे. ब्रह्मदेवांनी स्वतः या राशीच्या लोकांच्या जीवनात काही रहस्यमय दरवाजे उघडण्याचं नियोजन केलं आहे. ज्या गोष्टी आजवर अस्पष्ट, धूसर, दुर्लक्षित वाटत होत्या, त्या आता स्पष्ट होऊ लागतील. कधी वेदनादायी, कधी आनंददायी, तर कधी अंतर्मुख करणाऱ्या. पण ह्या सगळ्या घटना तुमचं आयुष्य नव्याने परिभाषित करणार आहेत. ही वेळ आहे परिवर्तनाची, पण त्याहीपेक्षा ही वेळ आहे जागृतीची आणि स्वतःच्या पुनर्जन्माची. या लेखात आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या जीवनातील असे 10 रहस्यमय वळणं, जे तुमचं नशीब, आत्मा आणि संपूर्ण आयुष्य उलथवून टाकू शकतात. 1. लपलेले शत्रू उजेडात येणार. कुंभ राशीच्या लोकांच्या आजूबाजूला अनेक वेळा अशा व्यक्ती असतात ज्या बाहेरून प्रेमळ, हितचिंतक वाटतात, पण आतून हेवेदावे, स्पर्धा किंवा मत्सर ठेवतात. शनिदेव सध्या या राशीवर तिसऱ्या डोळ्याची कृपा करत आहेत. त्यामुळे गुप्त शत्रू, बोलक्या चेहऱ्यांमागे लपलेले खरे भाव आणि तुमच्या यशावर जळणारे लोक हे उघड होणार आहेत. लक्षणे: वारंवार येणारी बेचैनी, संशयास्पद वागणूक, अचानक संपर्क तोडणे. 2. नातेसंबंधात अचानक बदल. ज्या नातेसंबंधात खोटं, जबाबदारी किंवा एकतर्फी प्रेम होतं, त्या नातेसंबंधाचा अचानक शेवट होणार आहे. पण हे संपणं हे सुटका आहे, कारण त्याच्या जागी येणारी नवी माणसं, नवी नाती तुमचं मन, आत्मा आणि स्वप्न ऊर्जित करणार आहेत. उदाहरण, जुनी मैत्री संपून नवा आत्मसखा आयुष्यात येणे, हरवलेले प्रेम पुन्हा भेटणे. 3. जुने कर्म तुमच्यासमोर उभं राहतील. कुंभ राशीच्या लोकांनी पूर्वी जे काही केलं, चांगलं वा वाईट, त्याचा कर्मपरिपाक आता समोर येईल. कुणीतरी जुनं तुमच्याकडून न्याय मागायला येईल, तर कुणीतरी परतून तुमचं ऋण फिटवेल. ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची आणि क्षमा मागण्याची किंवा क्षमा देण्याची. उदाहरण, अचानक भेटलेले जुने शत्रू, कधीच न संपलेलं प्रकरण पुन्हा समोर येणं.
4. एखादे अकल्पनीय सत्य उघड होणार. तुमच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीबाबत, कौटुंबिक गुपितांबाबत किंवा स्वतःच्या जन्माशी संबंधित धक्कादायक सत्य समोर येऊ शकतं. ही घटना तुमचं मन हादरवेल, पण त्यातूनच नवीन दिशा मिळेल. उदाहरण, जन्माशी संबंधित सत्य, पित्याविषयी गूढ माहिती, खरे वंशजत्व. 5. आध्यात्मिक शक्तींचं जागरण. तुमच्या शरीरात ऊर्जा केंद्र, चक्र हलू लागतील. ध्यान करताना कंपनं जाणवतील. स्वप्नात देव, ऋषी किंवा दिवंगत आत्मे भेटतील. हे फक्त योगायोग नाही, ही दैवी बोलावणी आहे. ब्रह्मदेव तुम्हाला साधना, सेवा आणि सत्याच्या मार्गावर नेण्यासाठी जागवतात. लक्षणे: ध्यानात अश्रू, आपोआप हाताची मुद्रा, सतत ओम ऐकू येणं. 6. आर्थिक दृष्टिकोनातून धक्कादायक बदल. ज्यांनी तुमचा पैसा घेतला आहे ते अचानक परत करतील. जुना गुंतवणूक लाभ देईल, परंतु जो हव्यासाने पैसा मिळवतोय त्याचा नाश होईल. योग्य मार्गाने आलेला पैसा तुम्हाला उन्नती आणि स्थैर्य देईल, पण अनैतिक मार्ग अवलंबणाऱ्यांना मोठं नुकसान होऊ शकतं. सावधगिरी: फसवणूक करणाऱ्या स्कीम्स, नातेवाईकांकडून पैसे मागणे. 7. जन्माच्या आधी ठरलेली दिशा बदलणार आहे. कुंभ राशीवर ब्रह्मदेवांचा विशेष प्रभाव असल्यामुळे तुमचं जीवन पूर्वनिर्धारित असतं, पण आता त्या नियोजनात परिवर्तन घडणार आहे. तुमचा व्यवसाय, शहर, आयडेंटिटी हे सगळं शून्यापासून नव्याने घडवावं लागेल, पण हेच तुमच्या उत्क्रांतीसाठी आवश्यक आहे. उदाहरण, जुनं काम अचानक सुटणे आणि नवीन व्यवसायाचा मार्ग खुला होणं. 8. हृदयविदारक पण जीवन घडवणाऱ्या घटना. काही अनुभव तुम्हाला आतून मोडतील, विश्वासघात, फसवणूक, प्रेमभंग. पण हे अनुभव तुमचं अंतरंग उघडून ठेवतील आणि आत्मिक बळ देतील. एक वळण जे दुःखद वाटेल तेच नंतर आशीर्वाद ठरेल. उदाहरण, जवळच्या व्यक्तीकडून अपेक्षित न मिळणे, पण नंतर मोठा फायदा होणे. 9. स्थलांतर किंवा अचानक प्रवास. एखादं गूढ कारण तुम्हाला अचानक गाव, शहर, देश बदलायला भाग पाडेल. हा प्रवास तुम्हाला तुमच्या आत्मप्रत्ययाच्या, उद्दिष्टांच्या आणि भाग्याच्या दिशेने नेईल. उदाहरण, अचानक प्रमोशनमुळे देशांतर, कुटुंबात वाद झाल्यामुळे एकटे राहणे. 10. आत्मशांती आणि पुनर्जन्माचा अनुभव. या सर्व वळणांमधून जाताना शेवटी एक टप्पा येईल, जिथे तुम्हाला स्वतःतच शांतता मिळेल. जुनं मी मागे पडलं असेल आणि एक नव्या ओळखीचा मजबूत, समंजस आणि जागरूक असा मी समोर उभा राहील. हेच आहे पुनर्जन्म. शरीर तोच, पण आत्मा नव्याने जन्मलेला.
विशेष संकेत. कुंभराशीच्या जातकांच्या आयुष्यात सध्या जे काही घडत आहे ते काही सामान्य योगायोग नाही, ते दैवी संकेत आहेत. ब्रह्मदेव स्वतः तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधत आहेत. हे संकेत ओळखणे ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. खालील गोष्टी घडत असतील तर सतर्क व्हा. स्वप्नांमध्ये वारंवार पाणी, पूर, पूल, मृत व्यक्ती किंवा मंदिर दिसणं हे अपरंपार सत्य उलगडण्याचे संकेत आहेत. ज्याच्यावर अंधविश्वास होता त्याच्याकडून फसवणूक होणे. जुनं कर्म फळ देत आहे. सत्याशी समोरासमोर येण्याची वेळ. ध्यान, एकांत किंवा संगीत ऐकताना अंगावर रोमांच येणं. तुमच्या चक्रांमध्ये जागृती सुरू आहे. जुने मित्र, हरवलेली माणसं किंवा विसरलेली ठिकाणं पुन्हा समोर येणं ही पुनर्जन्माच्या प्रक्रियेतली क्लोजिंग सायकल आहे. मंदिरात अचानक शांतता, कंप किंवा अश्रू येणं तुमचं अंतःकरण ब्रह्मदेवांशी जोडतंय. विशेष काळजी. या संक्रमणाच्या काळात काही चुकीचे निर्णय संपूर्ण जीवन बदलून टाकू शकतात. त्यामुळे हे बदल दैवी परीक्षा म्हणून बघणं आवश्यक आहे. खालील गोष्टींपासून विशेष काळजी घ्या. काय टाळावं आणि काय जपावं? 1. भावनेमध्ये वाहून जाऊन तात्काळ निर्णय घेणे टाळा, विशेषतः नातेसंबंध, विभक्त होणे किंवा नोकरी सोडणे या बाबतीत. 2. ज्यांची पुरावे नाही अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. अफवा, गैरसमज किंवा कोणाचं अतिकौतुक ह्या गोष्टी विनाशकारी ठरू शकतात. 3. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. अगदी रक्ताच्या नात्यांमध्येही स्पष्ट संवाद ठेवा. 4. हव्यास, अहंकार, सूदभावना यांना थारा देऊ नका. ब्रह्मशक्ती अशा नकारात्मक भावनांपासून दूर जाते. 5. एकांत साधना, ध्यान, प्रार्थना यावर भर द्या. हीच खरी तुमची बळाची शिदोरी आहे. कुंभराशीच्या जातकांनो, तुम्ही एका अत्यंत गूढ वळणाच्या टप्प्यावर उभे आहात. आयुष्यातील बरेच धागे सुटे होणार आहेत, पण तेच धागे पुन्हा नव्या ऊर्जेने विणले जातील. ही प्रक्रिया वेदनेची असेल, पण त्यातूनच तुमचं आत्मबल, जगण्याची दिशा आणि आध्यात्मिक उन्नती जन्म घेईल. तुमचं आयुष्य आता केवळ मानवी नियतीवर आधारित नाही, तर ब्रह्मदेवांच्या हातात आहे. हे 10 रहस्यमय वळणं तुम्हाला अशा ठिकाणी नेतील जिथे जुनं सर्व मागे पडेल आणि तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. येत्या काळात तुम्ही स्वतःचे अंतरंग पाहाल, तुमच्या कर्मांची फळं अनुभवाल आणि स्वतःचं पुनर्जन्म घडवणार आल. ही वेळ आहे शुद्ध होण्याची, नवी दिशा स्वीकारण्याची आणि स्वतःच्या आत्म्याशी प्रामाणिक राहण्याची.
दुःख हे समाप्ती नाही, ते फक्त ब्रह्मदेवांच्या योजनेतलं वळण आहे, ज्याच्या पलीकडे एक नवं तेज तुमच्यासाठी वाट पाहत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.